नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, औरंगजेबाचं प्रकरण आपण एवढं का ताणतोय? आपण असं प्रकरण ताणल्याने मुसलमानांना अधिक कट्टर व्हावेत ह्यासाठी प्रयत्न नकळत आपले होत आहेत, नकळत होताना दिसत आहेत. ह्याचं कारण असं की आपण जेव्हा एखादा वाईट आहे, समजा तो वाईटच आहे, औरंगजेब हा जुलमी शासक होता, क्रूर शासक होता, हे सत्यच आहे, ते होऊन गेलेलं आहे. त्यांनी स्वतःच्या भावाला सोडलं नाही, बापाला सोडलं नाही, वडिलांना वडिलांना सोडलं नाही, मुलांना सोडलं नाही. तो दयाळू वगैरे कसा असू शकेल? तर तो दयाळू न्यायी असं काही नव्हता. परंतु हे सगळं असतानाही आपण ह्या गोष्टी वारंवार बोलत राहिल्याने आणि ह्यामुळे मुस्लिम मुसलमानांवर असा परिणाम होतोय की आधी मुसलमान मुळामध्ये औरंगजेबाला किती मानत होते, तर असं काही दिसत नव्हतं कुठे की औरंगजेबाला मुस्लिम मुस्लिम समाज हा मानतो आहे. परंतु आपण सतत एखादा विषय लावून धरल्याने, एखाद्या विषयाचा तगादा लावल्याने, हा वाईट, हा वाईट, हा वाईट असं बोलत आपण राहिलो की समोरच्याला वाटतं म्हणजे हा नक्की वाईट नाही, हा चांगला आहे. आणि आता तसंच होतं आहे की आपल्याकडनं एवढा अतिरेक होतो आहे, एवढा या विषय चर्चेला जातो आहे, ह्यामुळे परिणाम उलटा होण्याची शक्यता आहे. आणि उलटा होता परिणाम उलटा होताना दिसतो आहे की यूट्यूबवर आणि फेसबुकवर असे काही व्हिडिओ आत्ता चित्रित केलेले आत्ता अशा काही दिसत आहेत आता आपल्याला चित्रीकरण, की त्याच्यामध्ये चक्क औरंगजेबाची स्तुती केली जाते आहे. मग अशी ह्यांना संधी आपण देतो आहोत, आपण संधी त्यांना देत आहोत ती. ह्याचं कारण एक दिवस खरंच मुस्लिम समाज असं म्हणेल की औरंगजेब हे आमचं दैवत आहे, औरंगजेबाला आम्ही मानतो असं म्हणू लागेल. त्यामुळे आपण आहे तो विषय वाढवतोय का, आणि उद्या ते असं म्हटले तर आपण काय करणार आहोत, हाही मुद्दा आहे. म्हणजे आपण किती हा विषय ताणायचा, किती काय करायचं, ते ते जे हे आहे त्याचं मडं ते आपण का घेऊन रडायचं, आपण ते का कवटाळत राहायचं, कव आपण ते का कुरवत राहायचं. ती समाधी आहे, औरंगजेबाची कबर आहे, तिकडे कोण जातही नाही. मग ती असली तर आपल्याला काय त्याचं भय पडलेलं आहे? आपण रावणाची समाधी जाऊन हे काढणार आहोत का श्रीलंकेमधनं, किंवा अशा समाधी ज्यांच्या ज्यांच्या समाध्या वाईट माणसांच्या आहेत त्या आपण काढणार आहोत का, समाध्या उकळून काढणार आहोत का? आणि ते फायदा काय समाजाचा होणार आहे? ह्याच्यामध्ये वेळ जाणार, श्रम जाणार, बुद्धी वाया जाणार, दुसरं काही होणार नाही आहे. ह्याच्यामुळे आपल्या समाजाचं नुकसानच होणार आहे.
ह्या गोष्टी आपल्या काही हिताच्या, हिंदू समाजाच्या हिताच्या नक्की नाही आहेत. उलट पक्षी हिंदू मुस्लिम समाजामध्ये जो एकोपा आहे किंबहुना जे काही त्यांच्यामध्ये जे संबंध आहेत ते संबंध दुरावणार आहे, दुही माजणार आहे. आणि याचा फायदा शेवटी विदेशी लोकांनाच होणार आहे, याचा फायदा इतर देशांनाच होणार आहे. मग आमचं अर्थकारण जे आहे, आमचा किंवा एकूणच राष्ट्रीय उत्पन्नाचा दर आहे, हे सगळं कसा वाढेल? महागाईचा आता जो हे निर्देशांक आहे तो कमी कसा होईल? पेट्रोल डिझेलचे भाव आहेत, इंधनाचे भाव आहेत, या अशा गोष्टींमुळे आम्ही जे ह्या गोष्टी रमलो, मग सरकारला पण सगळं ह्याच गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं. मग हे करताना तिकडे अर्थकारणाकडे दुर्लक्ष झालं, या गोष्टींचे भाव कमी कसे होतील? आणि एकूणच आमचं अर्थकारण आहे, त्या अर्थकारणावर देखील ह्या सगळ्याचा भार पडतो, याचा सगळ्याचा परिणाम होत असतो. कळत न कळ न कळतपणे आमचं समाज स्वास्थ्यही ह्यामुळे बिघडत असतं. समाज स्वास्थ्य आहे, अर्थकारण आहे, म्हणजे सगळ्याच गोष्टी आहेत ज्या बिघडतात. त्यामुळे आम्हीच हा विषय किती ताणावा, तेव्हा ह्या गोष्टीचा कुठेतरी आपण सर्वांनीच विचार करण्याची गरज आहे. समाजातल्या धुरीणांनी ह्या गोष्टीवर विचार केला पाहिजे की त्या औरंगजेबाच्या कबरीनी आपलं काय होणार आहे आणि एवढ्या वर्षी ती कबर आहे, तर कबरीकडे कुणी जात नाही आहे. ती कबर काय कुणासाठी काय प्रेरणादायी वगैरे बिलकुल नाही आहे, कुणी जातही नाही आणि तिकडे कुणी बघतही नाही. त्यामुळे आपण अधिक त्यात किती गुंतायचं, तिकडे किती लक्ष द्यायचं. औरंगजेब हा जर क्रूर होता, औरंगजेब हा क्रूर होताच, तो जुलमी होता, अत्याचारी होता, तर मग त्याची ती कबर आहे ती ती त्या काळातही आपल्याच महापुरुषांनी का ठेवली? तर त्यामुळे आपला इतिहास जिवंत राहतो आणि त्यानिमित्ताने आपल्या इतिहासाचं स्मरण हे आपल्या तरुण पिढीला पिढ्यानपिढ्या होत राहणार आहे. त्यामुळे ज्या वाईट माणसांच्या कबरी आहेत, समाधी आहेत, ते टिकून आहेत. ह्यामागे आपल्या पूर्वजांचा किंवा आपल्या महापुरुषांचा ह्यामागे काहीतरी चांगला हेतू नक्की असणार आहे. मंडळी, ह्यावर आपण कितीही काथेकूट केला तरी तो कमीच असणार आहे. आणि मग आपण मुस्लिम समाजाला ही अतिरेक जर आपल्याकडनं झाला की आपण सारखे म्हणत राहिलो औरंगजेबाला, सारखं सारखं एक हिणवत राहिलो आपण एकमेक त्या समाजाला समजा, तर मग त्या समाजाला असं वाटू शकेल की नाही, मग औरंगजेब खरंच चांगला होता की काय? मग ते जर असं खरंच म्हणाले की नाही, मग तो आमचा आहे, आमचा आहे, मग त्यांना आपण असं म्हणण्याची संधी दिल्यासारखं आहे. एखाद्याला आपण म्हटलं नाही तो वाईट आहे, तो वाईट आहे, तो दुष्ट आहे, तो दुष्ट आहे, तर मग होतं काय की समोरच्याला वाटतं नाही आहे तो वाईट नाही आहे, ह्याचा अर्थ एवढे सांगता येत नाही म्हणजे तो चांगला आहे. म्हणजे ह्याचा परिणाम उलट होऊ शकतो मुस्लिम समाजाकडनं, ह्याच्या मुस्लिम समाजाकडून असं मग काही झालं की मग आपण आपल्यालाच वा आपल्यालाच त्याचं वाईट वाटणार आहे किंवा राग येणार आहे.
त्यामुळे मंडळी, आपण हा विषय किती ताणावा हे आपण ठरवलं पाहिजे आणि ह्यातून आपण लक्ष काढून आपल्या समाजाच्या, राष्ट्राच्या, आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आपलं योगदान दिलं पाहिजे, तिकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे आपल्या जे एकूण याचा भार आहे हा राजकारणावर आणि आपल्या यंत्रणांवर पडणार नाही. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर आपल्याला द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.